सांगली लोकसभेच्या आखाड्यात अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे विशाल पाटील यांनी औदुंबर येथील दत्त मंदिरात प्रचाराचा नारळ फोडत दत्ताचे दर्शन घेऊन आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. विशाल पाटील यांना लिफाफा हे चिन्ह भेटले असून त्यांनी या चिन्हाचा प्रचार करायला सुरुवात केली आहे. दत्त मंदिरात विशाल पाटील यांच्या हस्ते आरती देखील करण्यात आली. जत तालुक्याकडे गेल्या दहा वर्षात खासदारांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे, अशी टीका विशाल पाटील यांनी भाजप उमेदवार संजय काका पाटील यांच्यावर केली आहे. तसेच माझ्यावर पक्ष कारवाई करेल असे मला वाटत नाही, असा पुनरुच्चार विशाल पाटील यांनी कारवाई होणार या चर्चेवर केला आहे.
आज आमच्या परंपरेप्रमाणे औदुंबर दत्त मंदिरात आज आमच्या प्रचार साहित्याचं शुभारंभ उद्घाटन केलं. आज ह्या ठिकाणी गावातल्या सर्व प्रमुख लोकांच्या, अंकलखोप औदुंबर गावातल्या सर्व प्रमुख लोकांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते आज प्रचाराचा शुभारंभ आज ह्या औदुंबर नगरीतून केलेला आहे. ह्यापुढे आज दिवसभर आमचा जत तालुक्याचा दौरा आहे. हा बारा तेरा दिवसाचा काळ फक्त प्रचाराला जरी उरला असेल तर ह्या पूर्वीच्या काळात चांगला संपर्क, गावोगावी भेटी, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं चांगला प्रतिसाद मला मिळत आहे. येणाऱ्या काही दिवसात तुम्ही बघालच की हे जनतेने ठरवलेला उमेदवार आहे आणि जनता ह्या उमेदवाराच्या पूर्ण पाठीशी राहील हा माझा पूर्ण विश्वास आहे.
लिफाफ्यातून विजयाचा गुलाल मिळेल.
निश्चितच लिफाफ्याच्या माध्यमातून लोकांचा आशीर्वाद मिळेल, आहेर मिळेल. लोकांनी हे ठरवलेलं आहे की ही क्रांती ही सांगलीकरांनी घडवायची आहे. सांगलीच्या अस्तित्वाची, सांगलीच्या अस्मितेची लढाई आहे आणि त्यामुळे विजय निश्चित आमचाच होणार.
नाना पटोले
निश्चितच लिफाफ्याच्या माध्यमातून लोकांचा आशीर्वाद मिळेल, आहेर मिळेल. लोकांनी हे ठरवलेलं आहे की ही क्रांती ही सांगलीकरांनी घडवायची आहे. सांगलीच्या अस्तित्वाची, सांगलीच्या अस्मितेची लढाई आहे आणि त्यामुळे विजय निश्चित आमचाच होणार.
नाना पटोले लवकरच सांगलीत एक मेळावा घेतात आणि कारवाईचा देखील बडगा उभारला जाऊ शकतो. काय
हे पण मी आधीच सांगितले, मला कुठल्याही प्रकारची लेखी नोटीस किंवा हे करू नका ते करू नका आदेश असे मला पक्षाकडून आलेले नाही. त्यामुळे मी कुठल्याही पक्षाचं उल्लंघन केलेलं नाही. त्यामुळे माझ्यावर कुठलाही कारवाईचा बडगा उठेल असं मला वाटत नाही. कार्यकर्त्यांना काम करायला कुणी सांगायची गरज नाही, कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. नेत्यांच्या अडचणी आहेत, त्यांचे धर्मसंकट आहेत, आम्ही समजून शकतो. पण प्रत्येकाच्या मनात आमच्या प्रचाराचं हेच वैशिष्ट्य आहे, आमच्याकडे येणारा प्रत्येक जण हा मनाने येतो आणि दुसरीकडे जाणारा प्रत्येक जण हा दडपणाखाली जातो. त्याच्या मनात मात्र जे जनतेच्या मनात आहे तेच आहे आणि जनतेच्या मनात लिफाफा हेच येणाऱ्या निवडणुकीत निवडून येणार.
जतमध्ये आज तुम्ही दौरा करताय, जतचे काही प्रमुख प्रश्न आहेत जे वंचित राहिले दहा वर्ष खासदारांच्याकडून, त्याबद्दल काय?
हे पहा, मोठा तालुका आहे जत. आमच्या लोकसभा मतदारसंघात जवळजवळ एक तृतीयांश भाग हा जत तालुक्यात आहे आणि वसंतदादांच्या काळापासून त्या तालुक्याला जास्तीत जास्त पाणी उपलब्ध करून देणं, कारण कष्टकरी समाज त्या ठिकाणी राहतो आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी मोठे मोठे एम I tank बांधायचं काम वसंतदादांनी केलं. ते एम I tank भरण्यासाठी म्हैसाळ आणि ताकारी प्रकल्पाची ज्यावेळेस सुरुवात केली ती वसंतदादांनी केली आणि ह्याला केंद्रीय शासनाचा दर्जा हा जो मिळवून दिला हा प्रतीकदादांनी मिळवून दिला. अपूर्ण काम दहा वर्षात झाले. दहा वर्षात खासदारांनी फक्त आम्ही केलेल्या कामाची नारळ फोडलेली आहेत, आमदारांनी मिळवलेल्या निधी नारळ फोडलेली आहेत. दुसऱ्याच्या कामावर नारळ फोडण्यापलीकडे खासदारांनी काय केलेलं नाही हे जनतेला माहीत आहे आणि त्यामुळे त्या जत तालुक्यातल्या जनतेच्या आशा या त्यांनी माझ्या सोपवलेल्या आहेत आणि त्यामुळे सगळ्यांची आज चांगली भेट घेऊन यशाचा गुलाल आम्ही सगळे लावून घेणार आहे.